आता म्हणताल काय विषय आहे, लय विषय डेंजर आहे. हे असलं काम करावं लागतंय, काय काम करायला लय डेंजर असते ती. होय होय काय असलं काम करावं लागतं.
काय काय झालं तुम्ही?
प्लंबिंगच्या कामात असलं तर करायचं माहिती आहे मी.
हं.
तेवढी टोपी नव्हती, सगळा फुफुटा आणि धुरळा जायचा सगळा नाकात माझ्या.
आता पण तसंच झालंय.
आता बी तसं झालं.
पांढरी दा काळी काळी दाढी पांढरी झाली,
काडी दाढी पांढरी झाली काय?
सगळं मिशा बिशा पांढरं झालं.
हा. तर हे बघा तुम्हाला दाखवतो काय काम चालू आहे. ही वरचं खाताय चालू आहे बघा. ही रेष मारली का मी, ही रेष मी मारली आता मशीनीनं. आता दाखवतो तुम्हाला फुफुटा कसा उडतोय. हो ह्याला दाखव ग आता फुफुटा कसा उडतोय.
फुफुटा नेमका पापड्या घातल्यावर काढलाय फुफुटा.
हा आता बघ कसा फुफुटा उडतोय. पहिले मी प्लंबिंग काम करत असताना असंच करायचं सगळं फुफुटा ग, सगळ्या धुरळा आणि हे नाकात आणि तोंडातून जायचं सगळं. आता बी तसंच होतंय बघ. आता थोडा दाखवलं तुम्हाला, लय फुफुटा चाललं होय नाकात तोंडात
तिथं खिडकीला कशाला घासलं
उगाच. तर लय फुफुटा व्हायला म्हणून दाखव तुम्हाला, दाखवलं तर मशीन मारतोय म्हणून मी. होय हा तर बंद करा आता.
मग काय?
आता खापून घेतो आता, लय फुफडा उगा जायचा नाकात तोंडात तुझ्या. होय हा
काय आप दाब दे होतंय का नाही पूर्ण?
कशाचं होतंय आणि काय होतंय घे म्हणून वर आहे उंचावर ये ना हाताला असं आपलं लागतंय की दगडानं झाले भिताड बी फुटता फुट नाही.
ये ना मग आता बांधलंय टणक म्हणल्यावर न फुटण्यासाठी.
ये
आ
बांधलंय असं न फुटल्यासारखं काय करायचं, ते असं फोडायला लागतंय. मग जेने मारले आता फोडून घ्यायला हवे. होय लय अपदा व्हायली
आधी आखून घेतलं आणि आता फडायला चालू आहे.
मग काय.
त्यासाठी मशीन नव्हती, मशीन जाऊन आणली पहिला. होय
होय की चालू आपलं दमा दमा झालं दाखवतो
म्हणजे बरोबर. हे कशासाठी चालू आहे नियोजन सांगितलं नाही. खोच, अहो ती खोच कशासाठी?
चालू आहे आपलं काहीतरी पत्रा लावायसाठी का पत्रा घालावा
मग तेवढीच खोच बास का?
बस की.
वारं सुटल्यावर पत्रा उचकून निघायचा. वारं सुटल्यावर
बंद कर.
लागलं हातोड्यानंच फाडायला,
आता काय मशीन चालली ना कशाचं काय बाबा.
मधनच दंड काय ह्याचा मेळ लागे ना चांगला आज.
बघ की.
आपदा आपदिले व्हायला लागली, गेलं डोळ्यात तर काहीतरी. सकाळपासून अपघात येते बघा. रेश मारायला मशीन नव्हती, ती मशीन आणली तवर आता ही मशीन काय झालं काय माहिती. सोने जाते इकडे डोळ्यात जाते.
घ्या चला. काय झालं?
लाईट लावायची का?
कशाला लावाई? झालं पत्र मारून दे.
झोका बांधायचंय का
जोका असतोय याडपाट.
तिथं?
तिथं जोका नाही, पंख्यासाठी आहे का ते? पंखा पंखा, फॅन फॅन.
पप्पा, पाऊस आला का इथं पाणी येत असलं का सगळं बंद करायचं आणि इकडे येऊन बसायचं.
हा चालतंय की, आयडिया चांगली आहे की तुझ्या. झालं का नाही?
काय होईना, काय तर काहीतरी येते आडवं. चांगलं कुठं करायला लागल्यावर काय चांगलं होतंय का? काय तर काहीतरी येतं आडवं.
काय झालं?
काय लाईट तर जाती, काय तर होतंय.
हं, मग गाडीला गाडी लावा जागा.
आज लागलंय बघा मुहूर्त. ती पण गाडी लावायलाच झाली का जागा. अजून एक इथं बाजूला बसते आपली.
झालं का पत्र मारून एकदम ओके मध्ये खटाखट?
झालं झालं मस्त.
हा
नाही वय नाही वय करीत झालं.
हम्म इथं थोडं जरा इथला डाम जरा थोडं मागं गेल्या का नाही का?
हा
इथला डाम जरा ही जरा पुढं पाहिजे, थोडा पुढं असता ना एवढा जरा गॅप पडला एक दीड इंचाचा का नाही इथं, त्यामुळे थोडा घोटाळा झाला नाही तर बरोबर झाला असता आपलं.
हम्म हम्म
ह्यांना सांगितलं होतं मी हे डाम ह्या लेवलला घ्या म्हणून, पण ह्यांनी आताच गेला डाम आणि काय, त्याच्यामुळे एवढा प्रॉब्लेम झाला बघ, आहे का एवढा गॅप पडलाय. आता ते गॅप भरून घेऊ घ्याला, जुगाड लावू की त्याला काहीतरी.
आता तिथं जुगाड.
हे असं जुगाड केलं बघा इथं बरोबर एकदम. मी खाचलं होतं का हे खाचलेलं असं पत्रा गेला आतमध्ये.
हा
आता खाल्लं वरून त्या सिमेंट भरलं गवंड्याने एकदम ओके मध्ये खाटा करून द्या पत्र झालं.
ओके मध्ये होते.
आता हे झालं बघा असं मारून. आता इथं आपलं आपलं काय असेल त्याला दरवाजा बघा कशाचा करायचा कशाचा नाही. ह्याला शटर तर करावं लागतंय अडीनडीला जर आपण कुठे गेलो तर.
मग मग का असं उघडं ठेवता होय?
हां मग काय तर झाले. आता एक गाडी इथं लावून टाकली. आता आता इथं थोडं मुरुम बिरुम भरला, हे थोडं उचलून घ्यायचं आपलं. ह्या लेवलनं कमीत कमी उचलून घ्यावं लागले एक फळी. हा थोडं इथे एक खड्डा आहे, सगळं इकडचं पावसाचं पाणी इकडं आतमध्ये यायचं नाही जरा.
हम्म. आता हे फरशा काढावं लागतील, एवढ्या एवढ्या फरशा काढावं लागतील.
हां हे उचलून घेतलं म्हणजे कसं, नाही तर इकडचं पाणी इकडं जायचं सगळं दुकानात आपल्या.
हम्म फरशा कुठवर काढायच्या? हितवर का ही पण?
हे तोवर काढून टाकायच्या आणि हे बी काढला लागतं. ह्याचा उतार ह्याचा उतार इकडे जाऊ द्यायचा आणि ही जरा चढ करून घ्यायचा, कळलं का तुला?
म्हणजे ही पण काढायचं.
हां, मग आता ही बी उतारत आहे ना, हे तर पाणी कशाला दरवाजा येऊन थांबवायचं आपल्या.
हम्म.
हे जरा चढ उतरून ह्याचा तिरकं केलं मग हे प हराळ येऊन पाणी जातं इकडे पटांगणात. काय म्हणायचं तुला?
तिकडं नाही, इकडं.
कुठं का जाईन आपलं, हे गेलं तर गेलं, पण जायलच की. आता हे उचलून घेतले त्या फरशीवरच येणार की, जाते तिकडे गरगळत पाणी हराळ तिकडे कुठं जाय तिकडे जायला.
हम्म.
आणि हे आपलं उंच राहतंय. आता तर मोरं मानायचा टाकायचा. आता हे काम झालं, आता हे तर झालं, कशाचं पत्र्या झालं. आता राहिलं प्लास्टर.
हा.
आता प्लास्टर करून घ्यायचं कुठल्या बाहेरच्या साईडनं.
आता आपल्याला ही खिडकी डिझाईन साठी भेटली बघा. इथं असं झाड हे ठेवायला होते, मस्त भेट.
हां हां ठेवता येते वर ह्याच्यावर. लय भारी भारी करता येते. ही आयती खिडकी सापडली आपल्याला.
वरी सुद्धा तेव्हा वरती साईड सुद्धा.
हां, वरी पण ठेवता येते. तर झालं, आता प्लास्टरच्या नादी लागू आपण. हा,
हा.
ओके मध्ये आमचं सांगा कसं वाटतंय सगळ्यांनी. हा.